सजली दिपावली शरद अंगणी, जशी उमलते नभी चांदणी. SBN सोबत हास्ययात्री साहित्यिक शरद जाधव यांचा दीपावलीचा आनंदोत्सव. SBN news reporter Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. सर्वत्र दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. लक्ष दिव्यांनी धरती उजळून निघाली आहे. फटाक्यांची आतिषबाजी, फराळाची लज्जत, किल्ल्यांची गंमत घेऊन आलेली ही दिवाळी एखाद्या ग्रामीण लेखकाच्या घरी कशी साजरी होत असेल? पलूस तालुक्यातील धनगावचे हास्य यात्राकार शरद जाधव यांच्या घरातली दिवाळी घेऊन आलेत SBN न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare.
ही दिवाळी, ही दिवाळी. आज आपण मबा भोसले नगरी धनगाव येथे आहोत. SBN न्यूजच्या प्रेक्षकांसाठी महाराष्ट्रामध्ये हास्य यात्रा या शोच्या माध्यमातून, एकपात्री प्रयोगाच्या माध्यमातून सुप्रसिद्ध असलेले कथाकथनकार शरद जाधव यांना भेटणार आहोत. त्यांच्या घरातील दिवाळी कशा पद्धतीने साजरी होते हे पाहण्यासाठी आपण जात आहोत.
नमस्कार. सांगली जिल्ह्यातील number 1 news channel Shri Balaji news चॅनलच्या सर्व रसिक श्रोत्यांना दीपावलीच्या निमित्त माझ्या हास्य शुभेच्छा. पाहत रहा फक्त श्री बालाजी न्यूज. दिवाळ सणा दिवशी एका बायकोनं नवऱ्याच्या पुढ्यात फराळाचं ताट ठेवलं. नवऱ्यानं गराचा लाडू उचलला आणि तो खाऊ लागला. बायको थोडं स्वयंपाकघरामध्ये गेली होती. थोड्या वेळानं ती बाहेर आली. बघते तर काय, कॉटवरती तिचा नवरा नव्हता. तिनं विचारलं, अहो कुठं गायब झालात तुम्ही? नवरा म्हणला, कुठं म्हणजे काय, अगं खाटेच्या खाली आहे. बायको म्हणाले, खाटेच्या खाली काय करताय? लाडू शोधतो. अय्या, मी केलेले लाडू तुम्हाला इतके आवडतात, आणखी दुसरा लाडू आणून देते, लाडू कशाला शोधताय? अगं त्या लाडवामध्ये अडकलेला माझा दात शोधतोय. मंडळी, टीव्हीवरती मोती साबणाची जाहिरात चालू झाली की आपल्याला चाहूल लागते ती सोन पावलाने येणाऱ्या दिवाळीची. आता या जाहिरातीचं विडंबन करणारा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. एक उशिरा उठणाऱ्या नवऱ्याला जागा करण्यासाठी बायकोनं म्हणजे त्याच्या मुलाला सांगितलं की मोती साबणाच्या जाहिरातीमधला जो मुलगा साबण आपटून दाराच्या कड्या सर्वांना वाजवत उठवतो, तसंच तुझ्या बापाला तू जागं करायचं आहे. मुलगा म्हटला, ठीक आहे आई. त्यानं दिवाळीच्या पहाटे उठला, मोती साबण घेतला आणि दरवाजावरती साबण आणि कडी वाजवायला लागला. उठा उठा बाबा, दिवाळी आली, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. बापानं दरवाजा उघडला. बाप खरं तर अगोदरच उठला होता. बाप म्हणला, अरे सकाळी सकाळीच मला जाग आली, अरे सकाळी सकाळीच मला जाग आली, तुझ्या आईच्या हाती आज लाटण्याऐवजी उठण्याची वाटी कशी काय आली?